हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे आपल्या या नवीन स्टोरीमध्ये. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण स्टोरी खूप इंटरेस्टिंग आहे. निवान आणि अथर्व एकमेकांकडे टाळ्या वाजवत हसत असतात. त्याचवेळी अध्या आणि जान्हवी रागाने त्यांना पाहत होत्या. अथर्व अध्याला पाहत म्हणतो, थोड्या वेळची गप्पा मारून स्वतःला गिद्ध समजायला नको, कारण गिद्ध नेहमीच गिद्ध राहतो. पण हा तर फक्त फक्त डेमो आहे, पूर्ण चित्र तुला आता पाहायला मिळेल. निवान हसत म्हणतो, आमच्याशी पंगा घेतला तुम्ही दोघींनी, मग आता याचा परिणामही भोगा. निवान आणि अथर्व तेथून निघून जातात. त्यांना जाताना पाहून जान्हवी अध्याला म्हणते, अध्या, या दोघांनी आमच्याबरोबर किती गंड केले. अध्या रागाने म्हणते, या दोघांना यावेळी योग्य धडा शिकवावा लागेल. जान्हवी म्हणते, पण कसं? अध्या म्हणते, तू फक्त बघत राहा, यांना मी सोडणार नाही. नाणीने जर ह्या हे दोघांना आठवण करून दिलं नाही तर माझं नाव अध्या त्रिवेदी असण्याचा काही अर्थ नाही. अध्या आणि जान्हवी नंतर आपल्या घरी परत जातात. पुढच्या दिवशी बीके विद्यापीठात सर्वसाधारणप्रमाणेच अथर्व आणि निवान आपल्या संपूर्ण गँगसह कॉलेजच्या मुख्य दरवाजावर बसले होते. तेव्हाच बंदिनी अथर्वकडे पाहत म्हणते, अथर्व, मी ठरवलंय की या दोघींना कसा धडा शिकवायचा आहे. निवान बंदिनीकडे पाहत म्हणतो, कसा? बंदिनी आपला सगळा प्लॅन सर्वांना सांगते. ते ऐकून सगळ्यांच्या चेहऱ्यावर शरारती स्मित येतं, पण अथर्वचा चेहरा गंभीर होतो. निवानसुद्धा अथर्वकडे पाहत होता. अथर्व एक नजर निवानकडे टाकून बाकी सर्वांकडे पाहत म्हणतो, नाही, हे सगळं करू नको. बंदिनी म्हणते, पण का? एवढा धमाल प्लॅन आहे, मग का नाकारत आहेस? अथर्व म्हणतो, अथर्व, कारण मी नाही म्हणतोय. आयशा म्हणते, पण अथर्व, मला वाटत नाही की बंदिनीच्या प्लॅनमध्ये काही बुराई आहे, उलट हा तर सुपरहिट प्लॅन आहे. कृती म्हणते, हो यार अथर्व, या दोघींनी जे काही आपल्याबरोबर केले त्याचा धडा त्यांना मोठा मिळायला हवा. माझ्या मते हा बेस्ट प्लॅन आहे. अथर्व रागाने म्हणतो, मी एकदाच सांगितले तर आता कोणतीही गोष्ट या दोघींवर करणार नाही. जे काही त्यांनी आपल्याबरोबर केलं त्याची समतोल प्रतिक्रिया देण्याऐवजी तुम्ही सगळ्यांनीही त्यांच्यासोबत काय काय केलं आहे. अथर्वची ही गोष्ट ऐकून सगळे आश्चर्यचकित होऊन त्याच्याकडे पाहतात. फक्त निवानसुद्धा अथर्वच्या विचारांशी सहमत होता, म्हणून म्हणतो, अथर्व बरोबर बोलतोय. मजा मनोरंजन मर्यादेतच चांगलं वाटतं. बंदिनी कृती आणि आयशाकडे पाहत, आणि तुम्ही तीनही एक मुलगी असूनही दुसऱ्या मुलीबद्दल एवढं वाईट कसा विचार करू शकता? आणि त्याच नंतर बंदिनी हसत म्हणते, हे तुम्ही म्हणताय निवान, ज्याला स्वतःला मुलीशी बोलायला किंवा वागायला काहीच माहिती नाही, आता तोच मुलीच्या भल्याबद्दल बोलतोय.
आणि त्यानंतर इकडे निवान म्हणतो रागाने, हो, कारण मी तुम्ही तिघांसारखा लहान विचार करणारा नाहीये. जे चुकीचं आहे ते चुकीचंच आहे. निवानची ही गोष्ट बंदिनी, कृती आणि आयशाला खूपच बुरी वाटली, कारण निवान नेहमी त्यांना काहीतरी असंच म्हणायचा. ते ऐकून त्यांना खरंच काही उत्तर सुचत नाही. त्यावेळी पूरब बंदिनीच्या बाजूने उभा राहून म्हणतो, पाहू निवान, कधी कधी तुझा बंदिनी, कृती किंवा आयशाशी बेजबाबदारपणे बोलणं समजतं, पण प्रत्येक वेळी तसं करणं योग्य नाही. सुनील म्हणतो, अगदी बरोबर, आणि चुकीचंही काही नाही. तू त्या दोघींसाठी इतकं विचार करतोयस, पण त्या मुलीलाही तुला चांगली ओळखतही नाही. मात्र बंदिनी, आयशा आणि कृती तुला मागच्या दोन वर्षांपासून माहिती आहेत, त्यामुळे त्या तिघांची रोजची अपमान करू शकतोस. पण ज्यांनी तुझ्या मित्रांचा अपमान केला त्यांना काहीही होऊ नये का? रवी म्हणतो, नाहीतर काय, आपण तुझे वडीलधारे आहोत ना, त्यामुळे आपल्यासमोर आपल्या गर्लफ्रेंडची वारंवार होणारी बेइज्जती आपण सहन करू शकत नाही. निवानने त्याचं बोलणं ऐकलं आणि तो रागाने तडकला. त्याने तिघांकडे पाहत संतापाने म्हटलं, जर तुम्हा तिघांना इतकंच वाईट वाटतंय तर ना तर तुमच्या त्या गर्लफ्रेंड्सना डोक्यावर घेऊन फिरा. माझ्यासमोर येऊन त्यांची इज्जत का उतरवता? पूरब म्हणतो, निवान निवान रागाने आवाज चढवू नकोस. पूरब म्हणतो, मी इथे तुझं भाषण ऐकायला बसलो नाही. बंदिनी आयशा आणि कृतिकाकडे बोट दाखवत, ज्यांच्यासाठी तुम्ही तिघं एवढं समर्थन करताय, एक दिवस येईल जेव्हा तुम्हालाच तुमच्या निवडीचा पश्चाताप होईल. कारण ज्या मुली एक मुलगी असूनही दुसऱ्या मुलीविषयी इतकी नीच विचारसरणी ठेवतात त्या कधीच कोणाच्या खऱ्या नसतात. हे बोलून निवान तिथून निघून जातो. अथर्व जो आत्तापर्यंत शांतपणे सर्व वादविवाद पाहत होता तो तत्काळ निवानच्या मागे धावतो. बंदिनी, कृती आणि आयशा पण तिथून निघून जातात. त्यांना जाताना पाहून सुनील पूरब आणि रवीकडे पाहत म्हणतो, नेहमी निवानमुळेच आपल्याला प्रॉब्लेम येतो. रवी म्हणतो, हो अगदी बरोबर बोललायस. तिघंही तसंच निवानबद्दल बोलत राहतात. दरम्यान बंदिनी, कृती आणि आयशा कॅन्टीनमध्ये येऊन बसतात. बंदिनी दोघींकडे पाहत म्हणते, आपली खूप बेइज्जती झाली या दोघांमुळे, पण आता मी आणखी अपमान सहन करणार नाही. कृती रागाने म्हणते, बरोबर आहे बंदिनी, हा अथर्व आणि निवान स्वतःला कॉलेजचा बॉस समजतात बहुतेक. आयशा म्हणते, अथर्व तरी बोलण्याआधी थोडं विचार करतो, पण हा निवान तर स्वतः व्यतिरिक्त कोणालाच काही समजत नाही.
बंदिनी म्हणते, काही हरकत नाही, ज्याला जे काही बोलायचं होतं ते बोलून झालं आहे. आयशा आणि कृती एकत्र म्हणतात, काय म्हणायचंय तुला? बंदिनी म्हणते, म्हणजे आता जे काही होईल ते त्यांच्या बाबतीतच होईल. आयशा म्हणते, पण तू करणार तरी काय? आयशाच्या प्रश्नावर बंदिनी फक्त हलकं हसते. तेवढ्यात अथर्व निवानच्या मागे येऊन त्याला थांबवत म्हणतो, अरे यार निवान, थांब ना. निवान रागाने म्हणतो, पहा अथर्व, आज माझ्याशी बोलू नकोस. माझं डोकं आधीच तापलेलं आहे. नको त्या लोकांचा राग माझ्या तुझ्यावरच काढला जाईल. अथर्व म्हणतो, अरे पण तुला इतका राग येतोय तो नेमकं कशासाठी? निवान थांबतो, खोल श्वास घेतो आणि म्हणतो, राग का येतोय हा कसला प्रश्न झाला? तू पाहिलं नाहीस का त्यांनी माझ्याशी त्यांच्या त्या निर्लज्ज गर्लफ्रेंडसाठी काय काय बोललं? अथर्व म्हणतो, ऐकलं होतं सगळं. निवान म्हणतो, मग तरी तू मला विचारतोयस की मला राग का आलाय? आणि त्यानंतर अथर्व म्हणतो की हो विचारतोय, कारण तू माझा मित्र आहेस आणि म्हणूनच सांग, तू सगळ्यांच्या कठोर शब्दांना एवढं मनावर का घेतोयस? निवान अथर्वची गोष्ट ऐकून शांत होतो. त्याचवेळी अथर्व त्याला शांत बघून म्हणतो, मी तुझा मित्र आहे, तू माझ्यासाठी महत्त्वाचा आहेस. जेव्हा मी तुला काहीही नाही सांगितलं तेव्हा तू इतर लोकांच्या निरर्थक गोष्टींना का ऐकून स्वतःला त्रास देतोयस? निवान अथर्वचं बोलणं नीट ऐकतो. मग स्वतःचा मूड सुधारत म्हणतो, मी तर विसरत विसरलोच होतो, माझा मित्र म्हणजे तू आहेस आणि मी फक्त त्या वर्षांच्या निरर्थक गोष्टीमुळे रागवतोय. अथर्वकडे येत, सॉरी भाई, गुस्स्यात मन पूर्णपणे बंद पडतं, त्यामुळे काही समजतच नाही की काय घडत आहे किंवा मी काय करत आहे. अथर्व म्हणतो, म्हणूनच सांगतो, थोडंसं माझ्यासारखं स्मार्ट बन. फक्त छान दिसणंच महत्त्वाचं नसतं, माझ्यासारखं हुशारही असणं गरजेचं आहे. निवान म्हणतो, हां तू खरंच बरोबर बोलतोयस. अथर्वकडे बघत, थांब, तू म्हणतोयस छान दिसणं आणि हुशार असणं ह्या गोष्टी. अथर्व स्टाईल करत म्हणतो, आणि नाही तर काय, जर तू माझ्यासारखा गुड लुकिंग, स्मार्ट, हँडसम आणि हुशार असतोस तर कजात कदाचित ह्या स्टोरीचा नायक तूच असतोस, पण मी आहे ह्या स्टोरीचा नायक, त्यामुळे तुला माझ्याकडून शिकायला हवंच आहे ना. निवान म्हणतो मुख बनवत, हां मी नायक नाही, पण थांब, मी आज तुझ्या सगळ्या नायकत्वाची चून काढतो. अथर्व निवानच्या बोलण्यावर तिथून पळून जातो.
निवानही त्याच्या मागे धावतो, पण काही अंतरावर अथर्व कोणाशी तरी धडकतो. अथर्व कोणाशी तरी धडकल्यावर निवान आपला हात डोक्यावर ठेवतो आणि आश्चर्यचकित होऊन म्हणतो, आता या साल्याचा काय होणार? जान्हवी म्हणते निवानकडे बघत, हे तर अध्या जाणेल. निवान म्हणतो जान्हवीकडे बघत, तू इथे काय करतेस? जान्हवी म्हणते, मी काय करते ह्याचा तुला काय संबंध? हा कॉलेज तुझा विकत घेतलेला आहे का? निवान म्हणतो, जर हा माझा विकत घेतलेला कॉलेज असता तर मी तुला किंवा कोणत्याही मुलीला इथे प्रवेश मिळू दिला नसता. जान्हवी आश्चर्यचकित म्हणते की बरं, म्हणजे तुला आम्हा मुलींनी एवढी त्रासदायक वाटते? निवान म्हणतो की हो, फार त्रासदायक वाटतं. जान्हवी हात मागे करून म्हणते, पण का? मी ह्यामुळे समजू शकते का? निवान हात मागे करून म्हणतो, अगदी नाही. निवान आपले बोल म्हणत तिथून निघून जातो. जान्हवी त्याला जाताना पाहून मुख बनवते आणि म्हणते, अकडू बंदर कुणाचेही. इथे अथर्व अभ अभ्याशी धडकतो आणि तिच्यावर पडतो. दोघे एकमेकांकडे पाहत होते, पण त्यांचा पाहण्याचा हेतू वेगळा होता. जिथे अथर्व अध्या त्या सुंदर डोळ्यांमध्ये हरवलेला होता, त्या डोळ्यातून त्याला जणू काही दुसऱ्या कोणाच्याही डोळ्यांपेक्षा अधिक काही दिसत होतं. ते पाहताना तो स्वतःला थांबवू शकत नाही. हरवणं ही त्याची सवय झाली होती. तर अध्या त्याच्या डोळ्यात राग बाळगत होती, कारण काल रात्री घडलेला किचकट अनुभव अजून तिला चटका देत होता. अथर्वला पाहताच अध्या रागाने म्हणाली, हटो. अथर्व म्हणतो, जो पूर्णपणे अध्यामध्ये हरवलेला होता. अध्याचा आवाज ऐकून तो सावध झाला. त्याने अध्याला वरून हलवून उभं राहिलं, पण लगेचच त्याचं लक्ष आजूबाजूला उभ्या असलेल्या मुलांच्या गर्दीकडे गेलं. त्यांना पाहताच अथर्व म्हणाला, सनम तुझी कसम, हे सगळे पाहताय काय? इतकी गर्दी का केली आहे इथे? अथर्वचं बोलणं ऐकून सगळे लोक तिथून निघून गेले. ते निघून गेल्यानंतर अध्या अथर्वजवळ येऊन रागाने म्हणाली, जर तुला पाहूनही चालता येत नाही तर मग चालायचं का आलो? अथर्व म्हणतो, जर तुला चालायची पद्धतच नाही तर घरातून निघायचं का ठरवलंस? अध्या रागाने म्हणते, मला चालायला नाही येत का? कारण तू मला धक्का दिलास. अथर्व म्हणतो, तर पाहूनच चालता आलं असतं. देवाने तुलाही छोटे छोटे डोळे योग्य ठिकाणी वापरता यावेत म्हणून दिले आहेत, तर त्यांचा वापर कसा करायचा ते शिका. अध्या म्हणते, तुम्ही स्वतःला काय समजता? कॉलेजचा मालक का?
सगळे तुमच्या हिशोबाने चालावेत असं? अथर्व म्हणतो, तर मग तुला कॉलेजची प्रिन्सिपल का समजते की सगळे फक्त तुझ्या आदेशांचे पालन करतील? त्यानंतर अध्या म्हणते, तुमच्याशी बोलण्याची तरी तमीज आहे का? अथर्व म्हणतो हसतच, तू कोणता पी एच डी केली तमीजमध्ये? अरे बदतमीज तर तू माझ्यापेक्षा खूप पुढे आहेस. अध्या म्हणाली, यू? त्यानंतर अथर्व हात दाखवत म्हणतो, सगळ्या मुलींना हे यू यू का म्हणायचं आवडतं? किंवा बालपणात शिकवलेलं ए बी सी डीचं हेच अल्फाबेट लक्षात राह राहिलंय तुला. अध्या उंगली दाखवत म्हणते, तुझ्यासारख्या मुलांकडून मी हेच ऐकायला अपेक्षा करत होते, कारण शिक्षित आणि इंटेलिजंट दिसणारा तू स्वतःही दिसत नाहीस. अथर्व अध्याचं बोलणं ऐकून हसला. अध्या त्याचं हसणं पाहून कारण समजून घेण्याचा प्रयत्न करत होती, पण लगेचच अथर्व स्टायलिश चष्मा घालून म्हणाला, स्वतःच्या तोंडातून माझी तारीफ करायला आवडत नाही, कारण माझ्या इंटेलिजन्सला तू सहन करू शकणार नाहीस. अध्या चिल्लावून सर्व विद्यार्थी हसू लागतात, पण प्रोफेसर एल बी सर्वांना रागवलेला चेहरा दाखवून म्हणतात, शांत रहा सगळे. सर्व विद्यार्थी शांत होतात. प्रोफेसर एल बी अध्याला पाहून म्हणतात, अरे उभे राहा, ह्या बाजूला येऊन उभे राहा. अध्या त्यांच्या बोलण्याचे पालन करून उभी राहते. प्रोफेसर एल बी तिला पाहून विचारतात, काय झालं, तुझं लक्ष कुठे आहे? आम्ही इथे तुमच्यासारख्या मुलांना महत्त्वाचं लेक्चर देतोय आणि तू स्वतःच्या दुनियेत हरवली आहेस. अध्या लवकरात लवकर म्हणते, माफ करा सर, पण प्रोफेसर एल बी म्हणतात, शांत, तुम्ही मुलं नेहमीच बहाणा तयार ठेवता, मग मी कितीही बरोबर बोललो तरीही काही फायदा नाही. आणि त्याचनंतर इकडे अध्या म्हणते, नाही सर, पण. त्यानंतर प्रोफेसर एल बी म्हणतात, जाऊन वर्गाबाहेर उभे राहा. प्रोफेसर एल बी चिडलेले असतात. अध्या म्हणते, सर. आणि त्यानंतर इकडे प्रोफेसर एल बी, लवकर बाहेर व्हा. अध्या प्रोफेसर एल बीची आज्ञा ऐकून डोकं खाली करून बाहेर जाते. आणि त्याचनंतर अथर्व आणि निवान एकमेकांकडे पाहू लागतात. काही क्षण विचार करून निवान हसत म्हणतो, आणि त्याचनंतर इकडे हे खरंच आपोआपच बदला झाला असं वाटतंय. अथर्व फक्त होकारात डोकं हलवतो. अर्ध्या तासात वर्ग संपल्यावर प्रोफेसर एल बी निघून जातात.
जान्हवी ताबडतोब वर्गाबाहेर येऊन अध्याला विचारते, काय यार अध्या, तुझं आज काय झालंय? अध्या म्हणते, काही नाही यार, मला काय झालंय? जान्हवी म्हणते, मग आज तुझं लक्ष कुठे होतं? अध्या म्हणते, काहीही न म्हणता शांत राहते, कारण तिला काही उत्तरच सुचत नव्हतं. ती जान्हवीकडे पाहून म्हणते, तू इथेच थांब, मी माझ्या पुस्तकांसह येते. जान्हवी तिला पुस्तक देत म्हणते, मी आणलं आहेत. अध्या म्हणते, ओ धन्यवाद, चला कॅन्टीनला जाऊ, मला खूप भूक लागली आहे. जान्हवी वेळ पाहून म्हणते, नाही यार, आज घरात काही पाहुणे येणार आहेत, त्यामुळे मला थोडं लवकर घरी जायचं आहे. अध्या म्हणते, म्हणजे बाकी वर्गही अटेंड करणार नाहीस? जान्हवी डोकं हलवते. ठीक आहे, मग जा. जान्हवी म्हणते, ओके, उद्या भेटू, तू स्वतःची काळजी घे. जान्हवी निघून जाते. अध्या कॅन्टीनमध्ये येऊन आपले ऑर्डर देते आणि आरामात एका टेबलावर बसते. कॅन्टीनमधला वेटर तिची ऑर्डर घेऊन तिच्या समोर ठेवतो आणि निघून जातो. अध्या ऑर्डर, ज्यात काही समोसे, मोमो, सँडविच आणि कोल्ड्रिंक्स होते, खाताना एक नजर त्यावर टाकते. त्यानंतर एका मुलाने अध्याच्या समोरच्या खुर्चीवर बसून प्रेमाने तिला पाहायला ला लागतो. पण कमाल म्हणजे अध्याचं लक्ष त्या मुलाकडे अजिबात जात नाही. त्यांनाच वेळेस अथर्व आणि निवानसुद्धा तिथे पोहोचतात. ते एका टेबलावर बसतात, आपली ऑर्डर देतात आणि बोलायला लागतात. बोलताना कॅन्टीनमधल्या मोठ्या आरशात अथर्वची नजर अध्यावर जाते. ती पाहून अथर्व लगेच आपलं डोकं बाजूला वळवतो. अध्या त्याच्या बाजूच्या टेबलवर बसलेली होती, पण जसेच अथर्वची नजर अध्यासमोर बसलेल्या त्या मुलाकडे गेली, त्याला अचानक काही कारणास्तव खूपच राग आला. निवान त्याच्याकडे पाहून म्हणाला, अरे यार, आजकाल इथे कॅन्टीनमध्ये काहीही चांगलं बनत नाहीये, चला बाहेर जाऊन काही खाऊयात.
अथर्व शांतपणे म्हणतो की नाही, मला बाहेर खायला जायचं नाही, मी जाणार नाही. निवान म्हणतो, पण का? तुला तर कॅन्टीनमध्ये काही खायचं नाही म्हणत होता ना, मग मग आता आता काय झालं? निवानने अथर्वला विचारलं. अथर्व अध्याकडे पाहून, मला जायचं नाही, तुला जायचं असेल तर जा. अथर्वला यावेळेस अध्या दुसऱ्या मुलासोबत बसलेली दिसल्यावर काही कारणास्तव राग येत होता. तो आपली मुठ्ठी घट्ट करून अध्याला पाहत होता, जी यावेळेस तिथे बसून समोसे खात होती. निवान अथर्वची ही प्रतिक्रिया पाहून इकडे त्याच्याकडे पाहून म्हणाला, ते बोलण्याचा तुझा कोणता स्टाईल आहे? अथर्व रागाने म्हणतो, बघ माझं डोकं खराब झाले, खराब करू नकोस आणि इथून जा. निवान अथर्वच्या बदललेल्या मूडला पाहून थक्क झाला, कारण क्लासमध्ये आणि इथे येईपर्यंत अथर्वचा मूड अगदी ठीक होता. आता त्याला पाहून असं वाटत होतं जणू तो स्वतःला किती कंट्रोल करून बसलाय. निवान पुन्हा विचारतो, काय झाले तुला, एवढा राग का आहे? अथर्व रागाने पाहत म्हणतो, काही नाही, तू जा, मला कुठे जाण्याचं मन नाही. निवान म्हणतो मुख करून, ठीक आहे, इथेच बस, मी जातो. निवान तिथून निघून गेला आणि अथर्व अथर्व मात्र तिथेच बसून अध्या आणि तिच्यासोबत बसलेल्या त्या मुलाकडे घुरत राहिला. अध्या सर्व काही खाल्लं आणि पिऊन आपल्या पर्समधून काही पैसे काढून टेबलवर ठेवते. जसेच उठायला लागते तेव्हा त्या मुलाने अध्याकडे पाहून म्हणालं, असं वाटतंय की तुम्ही माझ्याकडे लक्ष दिलं नाही मिस अध्या. आणि त्यानंतर अध्या त्या मुलाचा आवाज ऐकून त्याच्याकडे पाहते. तो मुलगा अध्याला अध्याला बसायला सांगत म्हणतो, दोन मिनटं माझ्यासोबत बसायला आवडेल का? असं बोलल्यानंतर इकडे अथर्व लक्ष देऊनच असतो. अध्या थंड आवाजात म्हणते, का? मुलगा हसतच म्हणतो, काही महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे तुला, म्हणून विचारतोय ना. अध्या बसून म्हणते, सांगा काय सांगायचं आहे? आणि त्यानंतर इकडे तो मुलगा म्हणतो, माझं नाव सूरज आहे आणि मला तुमच्याशी काही बोलायचं आहे, जर तुम्हाला परवानगी तुमची परवानगी असेल तर. अध्या सूरजकडे शांतपणे पाहत होती आणि त्यानंतर सूरज अध्याची ही शांतता पाहून आपली खुर्ची सोडून अध्याजवळ येऊन उभा राही राहतो. अध्या विचार करत होती की सूरज काय करणार आहे. आत्ताच अथर्वची मुठ्ठी रागाने अजून घट्ट होत चालली होती आणि त्यानंतर सूरज गुडघ्यावर बसून अध्याकडे गुलाबाचं फूल देत म्हणतो, मला तू आवडते अध्या, खरंच तू आवडतेस, तू माझी गर्लफ्रेंड होशील का? अध्या सूरजचं हे म्हणणं ऐकून थक्क राहते. पण अथर्व त्याचा गुस्सा तर आकाशाला भिडला होता. तो आपली खुर्ची सोडून अध्याकडे येतो. अध्या सूरजचं म्हणणं ऐकून त्याला म्हणते, हे तुम्ही काय म्हणताय? आणि त्यानंतर सूरज म्हणतो हसत, खरंच अध्या, मला तू आवडतेस, कारण तुझ्यासारखी मी आजपर्यंत कुणीही पाहिली नाही. तू खूप सुंदर आहेस, कृपया माझं प्रपोजल स्वीकार आणि माझी गर्लफ्रेंड हो. आणि त्यानंतर अध्या उभी राहून म्हणते, तारीफसाठी धन्यवाद भाऊ, पण मला हे सगळं आवडत नाही. अध्या असं म्हणून तिथून निघून जाते. आणि त्यानंतर अध्या तिनं गेलेलं पाहून सूरज उदास होतो, तर अथर्व त्याच्या उत्तरावरून फारसा रिली रिलीफ फील करतो. तो एक नजर सूरजकडे टाकून अध्याच्या मागे लागतो. कॉलेज सोडून बस स्टॉपपर्यंत अध्या येते. तिथेच अथर्व तिच्यासमोर उभा राहतो आणि त्यानंतर अध्या अथर्वला पाहून आपली नजर त्यावरून दूर करते. आणि त्याचनंतर अथर्व म्हणतो, कशी आहेस मिस चाव चाव? अध्या चिडून म्हणते, अगदी ठीक आहे बरसाती मेंढक. आणि त्याचनंतर अथर्व हसत म्हणतो, मला माहीत नव्हतं तुला बरसाती मेंढकांवर एवढं प्रेम आहे. अध्या अजीबसा चेहरा करून म्हणते, छी, कुणी सांगितलं? मला मेंढक अजिबात आवडत नाहीत. अध्या म्हणाली. अथर्व म्हणतो, बरं जर तसं आहे तर बरसाती मेंढक पाहून तू इतके हरखून का बसतेस? अध्या म्हणते, मी मेंढक पाहून हरकते? काय गंमत आहे ही. आणि त्यानंतर अथर्व म्हणतो हसत, बघ मिस चाव चाव, मला माहीत आहे मी खूप हँडसम आणि स्मार्ट आहे, पण मी इतका निर्दयी आहे नाही की कोणी मला बघूही नाही.
अध्या म्हणते, ओय काहीही बोलतोयस काय? आपलं तोंड मीठ मिठू बनू नकोस, समजलं? इतका हँडसम नाहीस तू. अथर्व म्हणतो, ओय मग तर आज संपूर्ण क्लासमध्ये मी का दिसतोय तुला? अध्या म्हणते, अरे ते मी. आणि त्याचनंतर अथर्व म्हणतो, ते मी काय? अध्या शांत होते. तिला खरंच काहीही म्हणायला राहिलं नव्हतं. अथर्व तिला शांत पाहून हसतो आणि म्हणतो, असं मला आवड आवडत नाही की कोणी माझ्याकडे लक्ष देत नाही, पण हो, जर तू जरा तरी लक्ष दिलं तर मला नक्कीच वाईट वाटणार नाही. अध्या अथर्वकडे पाहते आणि अथर्व अध्याला पाहून हळूच म्हणतो, खरंच? आणि त्याचनंतर अध्या आपली नजर अथर्वकडून दूर करते आणि आजूबाजूला पाहू लागते. अथर्व अजूनही हसत अध्याकडे बघतो. त्याच वेळेस अध्याची बस येते. ती झपाट्याने बसमध्ये बसते. अथर्व तिला पाहून हसतो आणि म्हणतो, हे खरंच खूप क्यूट आहे. आणि मित्रांनो, आजचा भाग इथेच संपतो. पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण ही स्टोरी पुढे जाऊन आणखीनच इंटरेस्टिंग होणार आहे.